माळशिरस विधानसभा मतदारसंघातील आपण शेवटचं गाव फडतरी या ठिकाणी आलेलो आहे. येथील ग्रामस्थांच्या काय भावना आहे त्या निवडणुकीच्या संदर्भानं त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीने निवडणुकीचं या ठिकाणी वातावरण आहे आणि आमदार कोण असावं या ठिकाणी.
या ठिकाणी वातावरण 100% महायुतीच्या बाजूने आहे आणि राम सातपुते 100% निवडून येतील.
या गावामध्ये आमदार साहेबांनी कामं केलीत का विकासाची किंवा निधी दिलाय का?
या गावात म्हणजे पहिले 40 वर्ष काहीच विकास नव्हता. रामभाऊ सातपुते आमदार झाल्यापासून हे रस्ता झाला आहे, पाईपलाईन झाल्या, परत ना शाळा खुली मिळाली, तळ्याला 20 लाख रुपये मिळाले ते पाण्यासाठी, या समाजासाठी सगळ्या भरपूर विकास झाला आहे.
कोण काय सांगाल विकासाच्या बाबतीत मग आमदारांकडून?
विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर विकास या गावात रामभाऊ आल्यापासून त्यांनी केलेला आहे विकास, केलेला आहे विकास त्यांनी, कामं केलेली आहेत त्यांनी.
आमदारांनी आमदार या ठिकाणी,
या ठिकाणी <clears throat> आमदार रामभाऊ सातपुते असावे आमचं इच्छा आहे, म्हणजे आमचीच नाही सगळ्या तालुक्याची इच्छा आहे रामभाऊ सातपुते आमदार असावे.
परंतु विरोधकांकडून असं म्हटलं जातं की फडतरीला एकही रुपयाचा निधी आला नाही किंवा विकासाची कामं झाली नाहीत.
नाही नाही, विकासाची कामं समोरच आहेत तुमच्या. आता बघायला गेले तर इथे सभामंडप आहे, पलीकडे सभामंडप आहे, रस्ते बिस्ते सगळी कामं आहेत. कामं आहेत त्याचे जो भाऊला मतदान होणार आहे इथून फडतरीतून.
कोण पाहिजे तुम्हाला तालुक्याचा आमदार?
आमदार दमदार आमदार रामभाऊ सातपुते.
सातपुतेंनी कामं केली नाहीत म्हणते ती गावात तुमच्या.
हे बोलण्याची पद्धत वेगळी झाली, पण काम करण्याची पद्धत वेगळी आहे भाऊंची. आज आमच्या गावात जे आम्ही काम घेऊन गेलो भाऊपाशी, त्या कामाला भाऊनी नाही हा शब्द लावला नाही. आज चालू गावामध्ये नाथ मंदिरापाशी सभामंडप चालू आहे, राम मंदिराचं काम चालू आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या सभामंडपाचं काम चालू आहे. भाऊनी आमच्या गावासाठी भरपूर निधी दिला. वर एक पाण्यासाठी पाणी तलाव आहे गाव साठवण्यासाठी, त्यासाठी भाऊनी भरपूर निधी दिला आणि ही कामं सगळी चालू आहेत. विरोधक काय बोलतील त्याच्यावर लक्ष द्यायचं नाही. मी बी धनगर समाजाचाच आहे.
मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी धनगर समाज आहे, त्यामुळं
धनगर समाज हा रामभाऊ सातपुतेच्या सोबत आहे.
परंतु विरोधकांकडून सांगितलं जातं की चार पुढारी तिकडे असल्यामुळे धनगर तिकडे जात नाही.
पुढारी असले तरी जनता भाऊसोबत आहे.
पूर्ण धनगर
भाऊचा विजय कोणीही रोखू शकत नाही ह्या माळशिरसमधून.
काय भावना त्या या तालुक्याचा किंवा या फडतरीला आमदार कोण असावा?
आमदार हा सर्वसामान्य जनतेचा विचार करणारा असावा, कारण आतापर्यंत आम्हाला आमदार काय करू शकतो आहे तोच माहिती नव्हता. पहिल्यांदाच राम सातपुते हा बाहेरून इथे येऊन आमदार झाला, पण त्यांनी असं जे जनतेच्या मनावरती राज्य केलं ते हा असं कोणच करू शकणार नाही.
तुम्ही शेतकरी आहात, शेतकरी असून तुम्ही आमदारांच्या सोबत आहात, काय भावना आहे त्या शेतीची कामं वगैरे किंवा तुमच्या लाईटचे प्रश्न?
लाईटचा तर प्रश्न असा आहे की आत्ता सध्याला जर संध्याकाळचा जर डिप्पे जळला आणि भावाला जर सकाळना फोन केला तर सकाळना 2 तासात 3 तासाच्या आत डिप्पे येऊन उभा राहतो.
याच्या आधी कधी उत्तमराव जानकरांना तुम्ही फोन केला का? त्यांच्याबाबत ही विचारणा केली की बाबा भावा असं झालंय, भाऊ तसं झालंय?
नाही, त्यांनी तर म्हणजे हा जनतेचा कधीच विचार केला नाही.
या गावाला कधी भेट वगैरे दिली आहे त्यांनी?
भेट फक्त इलेक्शन आल्यानंतर फक्त भेट देतात. 5 वर्षात जनता आहे का कुठे गेले ते आतापर्यंत तर बघितलं नाही.
आमदार राम सातपुते साहेब.
परंतु
सातपुते साहेबच का?
सातपुते साहेब आमच्या रस्ते चाळण झाली, त्यांनी विकास भरपूर केला आहे. आम्ही दोन्ही खड्ड्याच्या मधनं गाडी घालून घेऊन जात होतो आणि ते आल्यानंतर गावाला गाव पण आलं, लाईट आली, रोड.
हां, उत्तमराव जानकर बी आमदार झाल्यावर कामं करतीलच की आपल्या त्या गावातल्या आहेत.
करतील या साहेब, करतील हे फिक्स आम्हाला हे नाही ना या सातपुते साहेबांसारखी आम्ही नाही देऊ शकत.
फडतरी या गावात कामं झाली नाहीत असे बोललं जातंय राजकीय वर्तुळात.
त्यांचं काय आता मी जर म्हणलं मी शर्ट घातला म्हणजे तुम्ही हसणार सगळी. विकास केल्यावर केलायच ना.
असावा वाटतं.
या ठिकाणी आमदार म्हणजे आम्हाला असं वाटतं की राम सातपुतेच असावा, कारण का त्यांनी भरपूर विकास केला आहे.
तरुण म्हणून या निवडणुकीकडे कसं बघताय?
तर मग विकास बघूनच आम्ही बघतोय त्याच्याकडे.
नाही, खरंच झाला का तुमच्या गावचा विकास?
खरंच झाला आहे म्हणूनच आम्ही मग म्हणतोय ना.
झाला विकास तुमच्या?
परंतु विरोधक म्हणतात विकासच केला नाही,
हां, कसं केलं नाही म्हणजे
एकही रुपया निधी दिला नाही, 5 वर्षात गावाला भेट दिली नाही म्हणतात.
जानकरांनी मग दिलीच नाही ना
हां, जानकरांनी, आमदारांनी.
आमदारांनी. होय, अशी घरोघरी आमदार पोचलेत सातपुते.
हां, बरोबर आहे.
हां, घरोघरी पोचलेत.
माळशिरस तालुक्याचा आमदार कोण असावा?
माळशिरस तालुक्याचा आमदार माननीय रामभाऊ विठ्ठलराव सातपुते हेच असावे असं आम्हाला वाटतं.
पण धनगर बांधव म्हणून आपली भावना कोण आहे?
तसं आता समाजावर जर गेलं तर समाजाच्या माध्यमातून बघायचं नाही, आपल्याला विकासाच्या माध्यमातून बघावं लागेल.
हां,
तर विकास भाऊंचा भरपूर आहे.
परंतु विरोधकांकडून असं म्हणतायत की 4 पुढारी धनगराचे तिकडे असले म्हणून धनगर समाज पूर्ण तिकडे नाही जाणार, धनगर समाज आमच्याच पाठीशी आहे आणि धनगर आम्हालाच पाठिंबा देणार.
आज कसं असतंय माहिती आहे का, सोशल मीडियाच्याद्वारे मी एक सांगू शकतो की चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या विकासाला विरोधक बघायला जर गेलं तर प्रत्येक ठिकाणी जात ही जातच आहे हो.
काय नाही, धनगर असणं म्हणजे काय, आता जातीवादी जर
जात माणसाची नसती, जनावराची जात असती. हे आपल्याला सोशल मीडियाद्वारे समजते ना, प्रवचनाद्वारे समजा आपल्या <clears throat> social मीडियाद्वारे आपल्याला बघायला भेटते ना.
हां,
जात ही माणसाची नसती हो. जात कशी, आज मला सांगा, आज गावामध्ये विकास होणे गरजेचंच आहे.
खरंच विकास केलाय का तुमच्या गावाला आमदारांनी?
आता विकास बघायला कसं असतं, जे दिसतं तेच असतं, इथं डुप्लिकेट काय चालत नाही. भावांच्या प्रत्येक कामाची दिलेली पावती आमच्यापाशी आहे, प्रत्येक विकासाची पावती आमच्यापाशी आहे.
काय काय कामं केली ते भाऊंनी त्यांच्या विकास कार्यात?
विकास कार्यात कामं तर पहिली गोष्ट तर आमचा रोडचा एक प्रश्न मिटवला आहे त्यांना. ही निटेवाडी ते <clears throat> नातेपुते हा एक रोड होणे गरजेचं होतं, तो पूर्ण झालेला आहे. नंतर ना घाटाची कामं पण आता तुम्हाला सांगतो, हा घुटबायचा घाट आहे, त्या घाटाचं काम जवळजवळ 10 लाख रुपये <clears throat> 10 कोटी रुपये निधी येऊन पडलेला आहे. आणि हा गुप्तलिंगचा घाट आहे, त्याला पण 4 लाख रुपये 4 कोटी रुपये निधी येऊन पडलेला आहे.
खरंच झालाय का तुमच्या गावचा विकास?
अहो आता विकास बघितल्याशिवाय तुम्हाला काय समजणार आहे हो. आता कसं आहे, काय लोक काय म्हणतात, रामभाऊ हे आम्हाला माहीतच नाही. राम आम्ही अनुभवलं आहे, रामभाऊ काय आहे ते आम्ही अनुभवलेलं आहे, आम्हाला माहीत आहे. कारण सोशल मीडियाद्वारे कोणी पण काय पण व्हायरल करेल असेल तर त्यानं स्वतः येऊन बघावं की गावात विकास झाला आहे का नाही, हेच एवढं सांगू शकतो मी.
हे संपलं, बस एवढंच बोला त्याला उत्तर. माळशिरस तालुक्याचा आणि फडतरी गावासाठी आमदार कोण असावा?
माननीय लोकप्रिय दमदार आमदार रामभाऊ सातपुते पाहिजे.
परंतु आमदारांनी कामच केली नाही म्हणतात लोक.
भरपूर कामं केलेत, भरपूर कामं केलेत, पाहिजे ते केलेत. आणि रात्री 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 अपरात्री कधी बी अवेलेबल असतात भाऊ.
माळशिरस तालुक्याचा किंवा या फडतरीसाठी आमदार कोण हवा?
रामभाऊ सातपुते.
तुम्हाला?
रामभाऊ सातपुते त्यांनी विकास भरपूर केला. रस्ता असेल, दिवे असतील, सभामंडप असेल, मंदिराचे काम असतील, विकास भरपूर केला आहे. त्यामुळं रामभाऊ सातपुतेच.
कित्येक वर्षापासून रस्त्याचा विषय तुमचा प्रलंबित होता.
40 वर्षापासून प्रलंबित होता.
रस्त्याचा विषय
हा, रामभाऊ आल्यापासूनच रस्ता झाला आहे.
40 वर्षापासून रस्त्याचा विषय प्रलंबित असलेला रामभाऊंनी करून दिला.
हो, नाहीतर आम्हाला दोन्ही खाड्यामधनं गाडी घालावी लागती.
जनतेच्या आमदारांनी कधी ह्या गावाला भेट वगैरे दिली का? जनतेच्या आमदार जानकरांनी,
अहो, साधा बारका कार्यक्रम असला तरी येतात कार्यक्रमाला. तुमचं साधा घरगुती कार्यक्रम असू द्या तरी ते जेवायला येतात
जनतेच्या आमदार उत्तमराव जानकरांनी कधी गावात भेट दिली का?
ना. आपल्याला तर त्यांची अजून ओळख बी नाही.
खरंच झालाय का तुमच्या गावचा विकास?
गावचा विकास हे झाला. राम सातपुते यांनी ह्या फडतरी गावाला दत्तक घेतलेला आहे. राम सातपुते यांनी या फडतरी गावासाठी रस्ता व आपला सभामंडप असू द्या का हायमास असू द्या, हे सर्व गोष्टी दिलेल्या आहेत राम सातपुते यांनी. हे आम्हाला राम सातपुते हे आमदार पाहिजे ते.
युवा पिढी काय सांगाल?
युवा पिढी ही राम सातपुतेच्या मागे आहे. युवा पिढी ही राम सातपुतेची मतासाठी मागे आहे.
माळशिरस तालुक्याचा आमदार कोण असावा आणि कसा असावा?
माळशिरस तालुक्याचा आमदार हा विकास पुरुष आमदार असावा. माळशिरस तालुक्याचा आमदार हा टक्केवारी घेण्यापेक्षा लोकांना जनतेसाठी तहसीलदार मारणारा असावा, लोकांसाठी तहसीलदारांना झटणारा असावा, लोकांसाठी अधिकाऱ्यांना कामं करणारा असावा, लोकांची कामं होण्यासाठी अधिकाऱ्यांना दमदाटी करणारा असावा, अधिकाऱ्यांकडून टक्केवारी घेणारा नसावा, स्वतःसाठी लोकांसाठी झटणारा असावा.
आपल्या फडतरी गावामध्ये काही विकास झालाय का आमदाराच्या माध्यमातून?
फडतरी गावामध्ये विकास आधी पण झालेला आहे. हा जी आता या सभामंडपात मी उभा आहे, हा सभामंडप स्वर्गीय आमदार हनुमंतराव डोळस यांच्यामार्फत झालेला आहे. आमदाराच कामच आहे सभामंडप करणं, रस्ते करणं, दिवा करणं, हे कामच आहे ना आमदार. हे केलं म्हणजे काय विकास नाही म्हणत. फडतरी गावात एकही प्रकल्प नाही मोठा. हा सभामंडप मी ज्या सभामंडपात उभा आहे हा हनुमंतराव डोळस, स्वर्गीय हनुमंतराव आमदार डोळस यांनी दिलेला आहे. विजयसिंह मोहिते पाटलांचा सभामंडप आहे आमच्या गावात. विजयसिंह मोहिते हा मोठा देवा चौकातला विजयसिंह मोहिते पाटलांनी दिलेला आहे देवा. असं नाही की फडतरी गावात प्रथमच काहीतरी हायमास देवा आलं तर गाव अंधारातच होतं. ह्याच्या आधी फडतरी गावात हायमास देवा होतं, ह्याच्या आधी फडतरी गावात सभामंडप होतं, ह्याच्या आधी फडतरी गावात तर रस्ता होताच. असं वेगळं काय केलं फडतरी गावात हे दाखवून द्यावं.